पहा ना, पायांवरचे हे छोटे छोटे उभार ब्रे यांनाही नाव आहे. यांना मकी म्हणतात. मकी म्हणजे खरंतर त्वचेचे जाड झालेले भाग असतात जे घर्षण किंवा दाबामुळे होतात. हे बहुतेकदा पायांवर किंवा बोटांवर येतात आणि खूप त्रासदायक ठरू शकतात. मग यामागचे कारण काय? सर्वात पहिले चुकीच्या आकाराचे बूट किंवा उंच टाचीचे बूट घातल्याने घर्षण होते. पाहताय, बुनियन किंवा हॅमरटोसारख्या पायांच्या विकृती देखील दाबामुळे होतात आणि ते आणि सारखी एक क्रिया किंवा हालचाल केल्याने देखील दाब पडतो. आता आपण मकींच्या प्रकारांबद्दल बोलूया. हार्ड corns हे लहान कोरडे असतात आणि सहसा बोटांच्या वर किंवा बाजूला आढळतात. सॉ सॉफ्ट corns, जसे की त्यांच्या नावावरून कळते, मऊ असतात आणि बोटांच्या मध्ये आढळतात. ब्रेड टी आणि सीड corns हे अगदी लहान असतात आणि बहुतेकदा तुमच्या पायांच्या तळव्यावर दिसतात. दुखतणे किंवा कोमलता जाणवते का? विशेष विशेषतः दाबल्यावर ही तर लक्षणे आहेत. तुम्हाला जाड खरबरीत त्वचा मध्यभागी एका कडक भागांचे देखील दिसू शकते. मकी ओळखण्यासाठी डॉक्टर तुमचे पाय तपासतात आणि तुमच्या पादत्राणाबद्दल विचारतात. मकी टाळण्यासाठी योग्य आकाराचे आधार देणारे पादत्राणे वापरा. संरक्षक पेड्स किंवा इन्सोल्स घर्ष घर्षण कमी करण्यास मदत करतात. ओके, आणि नियमितपणे पाय स्वच्छ ठेवल्याने दाब असलेले भाग नियंत्रित राहतात. निवांत राहा आणि मकीपासून मुक्त राहा. बाहा हा हे जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. केंट होमिओपॅथी क्लिनिक तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट Kent homeopathy dot com ला भेट द्या.